भारतीय परंपरेत देवादिकापासून दुधाचा वापर विविध रूपात केला जातो. शिवसुधा दूध डेअरी ही डेअरी छत्रपती संभाजीनगरातील बीड बायपास रोड लगत झाल्टा फाटा चौकात आहे. शिवसुधा दूध डेअरीचे मुख्य व्यवस्थापक श्री विष्णुकांत बेंबडे साहेब आपल्या कुशल मार्गदर्शन, व्यवस्थापन व नेतृत्वाखाली मागील अठ्ठावीस वर्षापासून शिवसुधा डेअरी यशस्वी पद्धतीने वाटचाल करीत आहे. श्री बेंबडे साहेब आपला जन्म शेतकरी कुटुंबातील ग्रामीण भागात झालेला असल्याने आपणास लहानपणापासूनच शेती व पशुमध्ये मिसळून राहण्याची आवड व सवय आहे. श्री विष्णुकांत बेंबडे साहेब आपला जन्म लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यातील लेंडेगाव येथे एकोणीसशे साठ मध्ये झालेला आहे. आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लेंडेगाव येथे झाले आहे. तर माध्यमिक शिक्षण जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सोनखेड येथे झाले आहे. उच्च माध्यमिक शिक्षण आपण महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर, जिल्हा लातूर येथून पूर्ण केले आहे. आपण आरे मिल्क कॉलनी, मुंबई येथील डेअरी सायन्स इन्स्टिट्यूटच्या दुग्धशाळा विज्ञान संस्थेतून दुग्ध व्यवस्थापनाचा डिप्लोमा कोर्स पूर्ण केला आहे. वर्ष एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी ही तीन वर्षे आपण शासकीय दूध डेअरी विभाग वरळी, मुंबई येथे नोकरी केली आहे. पुढे दूध महापूर योजना दोन अंतर्गत एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव अशी सलग आठ वर्षे आपण उस्मानाबाद, लातूर व नांदेड या जिल्ह्यात शेतकऱ्यामध्ये प्रत्यक्ष मिसळून दुग्ध व्यवसाय वाढीसाठी कार्य केले आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव अशी चार वर्षे आपण अहमदनगर जिल्ह्यातील अकलूज येथील शिवामृत सहकारी दूध संस्थेत नोकरी केली आहे.
दुग्धशाळा, इंडियन डेअरी डिप्लोमा आणि त्याच्यामध्ये डेअरी टेक्नॉलॉजी, दोन याच्यामध्ये विंगमध्ये चालायचा, हा डेअरी टेक्नॉलॉजी आणि डेअरी हजबंडरीमध्ये. तर डेअरी टेक्नॉलॉजीमध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ आणि डेअरी हजबंडरी उत्पादनमध्ये. तर आरे मिल्क कॉलनी ही जगप्रसिद्ध कॉलनी, आरे नावाचा एक व्यापारी होता, पारशी व्यापारी, त्याची जमीन होती म्हणून त्याला आरे नाव आहे. आणि तिथं सरकारनं गोठे तयार केले, त्या गोठ्यातून दूध उत्पादन करत होते. आणि पहिली भारतातली पहिली दुग्धशाळा आरे डेअरी तिथं तयार झाली. एकोणीसशे छप्पन साली तिथं उद्घाटन झालेलं आहे. तर तिथं ही दुग्धशाळा विज्ञान संस्था स्थापन झाली, तिथं आम्हाला प्रवेश मिळाला आणि दोन वर्ष आम्ही तिथं दुधाचं दुधाच्या पदार्थ निर्मितीचा अभ्यास केला, माहिती मिळाली, ट्रेनिंग घेतले. त्यामुळं तिथून आणि नोकऱ्या मिळाल्या मला, विशेष म्हणजे नोकऱ्या मिळाल्या. दुग्ध हा डिप्लोमा तयार झाला की आम्हाला लगेच नोकऱ्या मिळून गेल्या, सरकारी नोकऱ्या. परंतु सरकारी नोकरीत मन न रमल्यामुळं आम्ही दूध महापरियोजना दोनमध्ये आलो. तर दूध महापरियोजना अशी होती की ऑपरेशन फ्लडमध्ये, operation created for flood of milk, म्हणजे दुधाचा महापूर आणण्यासाठी केलेली प्रक्रिया होती. तर डॉक्टर व्ही कुरियन नावाचे आपल्या, कारण आपल्या देशामध्ये दूध फार कमी होतं आणि ते कमी असलं दूध कसं वाढवणार म्हणून त्यांनी ऑपरेशन फ्लड नावाच्या योजनेअंतर्गत ऑपरेशन फ्लड वन, टू आणि थ्री हे प्रोग्राम राबवले आणि या अंतर्गतच राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड याची स्थापना केली आनंदी. त्या त्या त्यामार्फत मग मनुष्यबळ निर्मिती, नंतर जनावराचं सुधारीकरण करणं, म्हणजे स्तर उंचवणं, जास्त दूध देणारे जनावरं तयार करणं, ही निर्मिती केली. आणि त्या अंतर्गत आम्ही दूध महापरियोजना दोनमध्ये आलो एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली. तर त्यामुळे त्यावेळेस त्यावेळेस उस्मानाबाद, औरंगाबाद आणि बीड जिल्हे घेतले होते आपले. आणि आम्ही उस्मानाबादमध्ये असल्यामुळे उस्मानाबादमध्ये आम्ही तिथे गेलो. आणि शेतकऱ्यामध्ये काम करणं, शेतकऱ्यावर फिरणं हे आपण शेतकरी असल्यामुळे आवडायचं आम्हाला. आणि आम्ही इकडेच रमलो. मग मग सरकारी नोकरी परत जरी आली तरी आम्ही सोडून दिली, नको म्हटलं सरकारी नोकरी नकोच आता, एकदा सोडून दिली. परत दोन तीन वेळेस मला सरकारी नोकरी आल्या, पण मी सरकारी नोकरीत काम केलंच नाही. मग दूध महापरियोजनेमध्ये काम केल्यानंतर त्या इथंच काम करते वेळेस मला अकलूजला जाण्याचा योग आला. अकलूजसुद्धा दूध महापरियोजनेमध्ये होतं आणि तिथं एका तालुक्यामध्ये जवळपास आम्ही गेलो तेव्हा एक लाख लिटर दूध होतं एकोणीसशे त्र्याण्णव साली. तर तिथं आम्ही रमल्यानंतर आमच्या प्रयत्नामुळं म्हणण्यापेक्षा तिथल्या नेतृत्वामुळं आणि तिथल्या शेतकऱ्याच्या परिश्रमामुळं एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत तिथलं दूध उत्पादन झालं दोन लाख लिटर. आणि तिथून मग आम्ही त्या दुधाची विक्री करण्यासाठी वेगवेगळ्या भागात फिरत होतो, कारण दूध जास्त झाल्यामुळे विक्री करण्यासाठी फार अडचणी येत होत्या आम्हाला विल्हेवाट लावण्यासाठी, कारण त्यावेळेस एवढे पावडर प्लांट नव्हते आणि पावडर प्लांट नसल्यामुळे काही वेळेस बंद घ्यावं लागलं आम्हाला. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली जवळपास साडेतीस दिवस वर्षातले दूध संकलन बंद होतं शेतकऱ्यासाठी. म्हणजे आज दूध जास्त झाले, दूध दूध आणू नका असं सांगायचं आणि शेतकऱ्यांची विल्हेवाट लावायचं. मग त्यावर अभ्यास करण्यासाठी त्या गटानं अभ्यास केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही बाहेर पडा तालुक्याच्या, जिल्ह्याच्या आणि दूध वा विक्री करा, तुम्ही पदार्थ निर्मिती करा, विक्री करा. मग त्यावेळेस आम्ही नांदेड, गुलबर्गा, सोलापूर, पुणे, आणि इकडं औरंगाबाद एक मिळाला. औरंगाबादला एक दुग्धशाळा होती विक्रीला, म्हणून ती दुग्धशाळा आमच्या साहेबांनी विकत घेतली आणि माझी नेमणूक इकडे झाली. मग इथं आलो. आणि मला स्वतंत्र व्यवसाय करावा असं का वाटायचं, कारण आम्हाला एक एक्झामिनर होते, एक्सटर्नल माधवन म्हणून, ते आले आणि त्यांनी ओरलमध्ये मला विचारलं, after completion of this diploma or completion of study, what you will do? आम्हाला त्यावेळेस काही एवढं माहीत नव्हतं. मी म्हणलं, I will join my government duty, government service. त्यांना हे उत्तर अपेक्षित नव्हतं. ते म्हणले, why sir, I have given a bond that I I will serve government of Maharashtra at least two years. मग त्यांनी मला सांगितलं, I don't expect this answer from you. I expect that after completion of my this course or diploma or acquiring this knowledge, I will go in my private job or I will establish one my own business and I will work. मला ते फार लक्षात राहिलं. त्याने असं का म्हणले असावं, मला स्वतंत्र डेअरी असावं असं वाटायचं, स्वतःची स्वतःची असावी स्वतःची. पण आपली आर्थिक तेवढी नसल्यामुळं आपल्याला जमलं नाही. परंतु दैवयोगाने किंवा योगायोगाने ही डेअरी स्वतंत्र झाल्यासारखी झाली आणि मी तर मालक असल्यासंच काम करतो, कारण मालक इथं काहीच पाहत नाही. गेल्या तीस वर्षात ते तीस वेळासुद्धा आलेले नाही. त्यामुळं स्वतंत्र व्यवसाय असल्यासारखंच मी करतो ह्या सर्व गोष्टी. दुग्ध क्षेत्रामध्ये फार मोठे माणूस होऊन गेले, तर त्यांची संकल्पना आहे ही पूर्वी.
आहे. या सर्व कार्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे वर्ष एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आपल्या कुशल नेतृत्वाखाली शिवसुधा दूध डेअरीची स्थापना ही होय. केवळ पंधरा कामगारांना सोबत घेऊन सुरू केलेले या दूध डेअरीची सुरुवातीची क्षमता दहा हजार लिटर प्रतिदिवस एवढी होती. तरीही प्रत्यक्ष दूध संकलन चार हजार लिटर प्रतिदिवस एवढेच होत होते. आपल्या अथक व सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे शिवसुधा डेअरीची सध्याची दूध संकलन क्षमता पंचवीस हजार लिटर प्रतिदिवस एवढी वाढवली आहे. आपण पंचवीस कामगाराच्या मदतीने दररोज सोळा हजार लिटर दूध प्रत्यक्ष संकलित करीत आहात. हे सर्व दूध आसपासच्या साठ गावातून दूध संकलन केंद्र प्रमुखाच्या माध्यमातून व वाहनाच्या साहाय्याने रोज संकलित करीत आहात. तर काही शेतकरी स्वतः दूध डेअरीवर येऊन जमा करतात. डेअरीवर आलेल्या दुधाची प्रथमतः अत्याधुनिक मशीनच्या साहाय्याने एस एन एफ फॅट आणि डिग्रीच्या साहाय्याने घनता मोजली जाते. त्यानुसारच दुधाचे भाव निश्चित करून शेतकऱ्यांना पैसे दिले जातात. शेतकऱ्यांना दुधाची रक्कम प्रत्येक दहा दिवसांनी दिली जाते.
दूध मोजणीची प्रक्रिया जलद होण्याकरिता दुधाचे वजन लिटरमध्ये रूपांतरित करून नोंद ठेवली जाते. दूध हे नाशवंत असल्यामुळे संकलित झालेल्या दुधाचे अत्याधुनिक मशीनच्या साहाय्याने पाश्चरायझेशन व शीतकरण जलद गतीने केले जाते. यावेळी अत्यंत अल्प काळात जास्त तापवलेले दूध चार अंश डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी तापमानावर शीतकरण पद्धतीने थंड केले जाते. पुढे हे दूध चाळीस तास पर्यंत चांगल्या पद्धतीने थंड करून ठेवले जाते. पुढे हे दूध चाळीस तासापर्यंत साठवण टाक्यामध्ये थंड अवस्थेत ठेवले जाते. या दुधाचा वापर दुधाचे पॉकेट बनवून विक्रीसाठी व विविध प्रक्रियायुक्त दुग्ध पदार्थ निर्मितीसाठी केला जातो. मलई अर्थात क्रीम काढणे प्रक्रिया. ग्राहकाकडून आलेल्या मागणीच्या प्रमाणात जमा झालेल्या दुधापैकी आवश्यक तेवढ्याच दुधाची मलई क्रीम मशीनच्या साहाय्याने वेगळी केली जाते. या प्रक्रियेत मशीनद्वारे मलई व दूध वेगळे केले जाते. पुढे या मलई क्रीमचा वापर तूप निर्मितीसाठी केला जातो. तूप निर्मिती. मशीनच्या साहाय्याने दुधापासून वेगळी केलेली मलई क्रीम कढईच्या भांड्यामध्ये लाकडाच्या जाळावर तापवून तूप बनविले जाते. पनीर व खवा निर्मिती प्रक्रिया. तीनशे पन्नास लिटर क्षमतेच्या अत्याधुनिक मशीनच्या भांड्यांचा वापर करून दूध लाकडाच्या जाळावर तापविले जाते. ऐंशी ते नव्वद अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत तापवलेले हे दूध कढईमध्ये बाजूला घेऊन त्यात लिंबू सत्वाचे द्रावण मिसळले जाते. काही वेळाने हे दूध फाटले जाते. हे फाटलेले दूध विशिष्ट रकान्यात ठेवून त्यापासून पनीरची निर्मिती केली जाते. ग्राहकांच्या मागणीनुसार दररोज एक क्विंटल पर्यंत पनीरची निर्मिती केली जाते. या ताज्या पनीरची विक्री तीनशे रुपये किलो या दराने हॉटेल, ढाबे, रेस्टॉरंट व ग्राहकांना केली जाते. याच पद्धतीने मशीनच्या साहाय्याने खवा निर्मिती करून त्याची विक्री करण्यात येते. येथे दुधापासून दही, ताकापासून मठ्ठा, लस्सी, बासुंदी, खवा, पनीर व तूप इत्यादी दुग्ध पदार्थ आधुनिक यंत्राच्या साहाय्याने परंतु लाकडाच्या जाळावर पारंपरिक पद्धतीने बनविल्यामुळे येथील दुग्ध पदार्थांना अत्यंत चांगली चव, सुगंध व उच्च दर्जा प्राप्त झालेला आहे. डेअरीतील स्वच्छता. दूध कॅनमध्ये भरण्यापूर्वी आणि दुधाचे कॅन रिकामे केल्यावर मशीनच्या साहाय्याने सर्व कॅन ताबडतोब धुतले जातात.
दुग्ध प्रकल्पाला आवश्यक असलेल्या स्वच्छ पाण्यासाठी येथे अत्याधुनिक जलशुद्धीकरण यंत्रणा बसविण्यात आलेली आहे. या शुद्ध व स्वच्छ पाण्याचा वापर दुग्ध डेअरीमध्ये केला जातो. डेअरीतील रिसायकलिंग प्रकल्पाद्वारे अस्वच्छ पाण्यावर प्रक्रिया करून त्यापासून तयार झालेल्या स्वच्छ पाण्याचा वापर डेअरी परिसरातील फळझाडे व शेतीतील पिकांसाठी केला जातो. यामुळेच शिवसुधा डेअरीचा परिसर स्वच्छ व दुर्गंधमुक्त आहे. विक्री व्यवस्था अर्थात मार्केटिंग. सध्या जमा झालेले दूध मोठ्या प्रमाणात ब्रिटानिया कंपनीच्या दुग्ध प्रक्रिया युनिटला पाठविले जाते. काही दूध व दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती डेअरीवरच करून त्याची विक्री ग्राहकांना प्रत्यक्ष रूपाने केली जाते व काही प्रमाणात घरपोच पुरवठाही केला जातो. शेतकरी सुविधा केंद्र. या सुविधा केंद्राच्या मार्फत डेअरीला दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पशूंना खुराक म्हणून आवश्यक असलेली सरकी ढेप, सुग्रास, मक्काचुरी व इतर पोषक घटक माफक दरात शेतकऱ्यांना पुरविले जातात. दूध डेअरीमध्ये वेळोवेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकरी, दूध संकलन केंद्र प्रमुख आणि कर्मचारी या सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण असते. शिवसुधा दूध डेअरी प्रकल्प आज जवळपास पंचवीस सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून यशस्वी पद्धतीने घोडदौड करीत आहे. आपल्या शिवसुधा दूध डेअरी उद्योग समूहाची प्रगती अशीच दिवसेंदिवस उंचावत राहावी ही सदिच्छा. आपल्या पुढील यशस्वी वाटचालीस सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.